हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होते. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेला पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असावे, प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सुरू अभिषेकयुक्त पूजा संपन्न होते, तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 29 एप्रिल 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू वसंत, मास चैत्र, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची पंचमी तिथी आहे. सकाळी 7:58 षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे पूर्वाषाढा नक्षत्र आहे. उद्या पहाटे 4:42 उत्तर आषाढ नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्ध योग आहे. मध्यरात्री 12:25 साध्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. सकाळी 7:58 गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो रात्री 7:35 वणीज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे.
मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:13 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:59 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण रोजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आहे आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सत्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभवादि षष्ठी संवत्सराणामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तर ऐने वसंत ऋतू चैत्र मासे शुक्ल कृष्ण पक्षे सोमवार वासरे पूर्वाषाढ नक्षत्रे सिद्ध करणे, क्षमा करा, पूर्वाषाढ नक्षत्रे सिद्ध योगे गरज करणे पंचमी शुभतिथो वीर गोत्रात उत्पन्न में कडप्पा मोहपात दुरित क्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या तळहातावर संकल्पाचे जे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7:58 पर्यंत आहे. या वेळेत नंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घेऊन नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विशेष धार्मिक विधीचा उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा जी आहे ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहू. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले. साखरपुडा करण्यासाठी मुहूर्त जे आहेत मे दिनांक 1, 2, 5. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाही मित्रांनो. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे मे दिनांक 1, 3, 5. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे मे दिनांक 1, 2, 3. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे मे दिनांक 1, 3, 5. मित्रांनो, आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 29. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे मे दिनांक 1 आणि 2. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आता नाही मित्रांनो. भूमिपूजन पायाभरणीसाठी देखील मुहूर्त या मासामध्ये नाही. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिलेला आहे मे दिनांक 1. मित्रांनो, वरील काही संकल्पाच्या तारखेमध्ये मुहूर्ताच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी मित्रांनो. तरी देखील आपल्यासाठी मुहूर्त नसेल तर कृपया आपण आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड हे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करतास लवकर प्राप्त होते. आपल्या नवे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करता आपणच असतो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो षष्ठी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर जर आपले पूर्वज आपल्याला आपल्या सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी किंवा तीर्थक्षेत्री करा, पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत श्राद्धविधी करा मित्रांनो, आणि अपराह्न काळामध्येच करा. तेव्हाच आपली ही सेवा जी आहे धार्मिक सेवा, पितर सेवा जी आहे मित्रांनो, ती आपल्या पित्रापर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नि पृथ्वीवर सकाळी 7:58 पर्यंतच हजर आहे, त्यानंतर नाही. तेव्हा आपल्याला जर नव्याने काही होम यज्ञ करायचे असेल तर या वेळेच्या आतच आपल्याला करावे लागतील आणि ते पुढे कंटिन्यू ही तसेच ठेवावे लागतील. जर मध्येच बंद पडले तर आपल्याला दोष लागू शकतो.
राहुकाळ मित्रांनो सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत. या 1.5 तासाच्या काळात देखील आपले महत्वाचे कामं जर सक्सेस होत नसतील, यशस्वी होत नसतील तर कृपा करून आपण असे समजावे की आपल्यासाठी राहुकाळ ठीक नाहीये, म्हणून आपण इतर वेळेमध्ये ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. होऊ शकते आपल्याला त्यात यश प्राप्त होईल मित्रांनो. तेव्हा लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.